शानू, काय करतोयस?
पेटल्स.
पेटल्स काढतीये.
आम फ्रेंड्स, आम्ही ना मातीचे बाप्पा आणले आहे, म्हणून ना आम्ही ganesh visarjan करतोय. म्हणून ना म्हणून आमचे पाच दिवस बाप्पा राहतात, म्हणून आम्ही ना घरी डेकोरेशन स्टार्ट करतोय. ओके.
सिक्रेट सांगणार बाप्पाला?
हा.
अरे वा.
अं, तेव्हा मी सांगितलं ना, मग ना- मग नंतर सांगणार.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, निवृत्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजेन घ्यावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञ सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
त्यामध्ये भूक लागली तर हे खाऊ शकतो तू सगळे मोदक मम्माकडे पोहोचेपर्यंत.
शानू, चला बाळा.
हम्म. हे घे बाबा, खा.
तिला अक्षदा आणि फुलं दे व्हायला.
इथं आहे फुलं.
ती नाही बाळा, ती नाही, या- याच्यातली.
हे घे. हे अक्षदा आहे आणि हे फुल आहे. हे फुल वाहा आधी बाप्पाला तुझ्या.
नाही.
हम्म,
हे अक्षदा.
हम्म.
तिचा
मोदकवर पडला.
ड्रेस.
हम्म, पाऊस.
टाकला.
हम्म, टाकला वरतून.
ओके.
आणि अक्षदा पण आला. हम्म.
इथूनच टाक, अशा इथूनच टाक.
ओके.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
ही राजूची रूम हा.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या. मोरया.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय.
जय.
बाप्पा परत लवकर ये. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोर बाप्पा की जय.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
लवकर या. मोरया.
मोठे हेच बनव आणि मला मोठी मोठी झाल्यावर मी स्वित्झर्लंडला घर देणार आहे.
आ, तीन वेळा हे कर हं. थोडस वरती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाबा बाबा अजून टाक. मला आता टाकून देतलं.
असं नाही करायचं बाळा. गेला ना बाप्पा, पुढच्या वर्षी येतो ना परत, आवडायचा तर पुढच्या वर्षी परत येतो बाळा. तर त्याच्या मम्माकडे गेला ना, मम्माकडे गेला.
किती दिवस आपल्याकडे राहिला होता, त्याच्या मम्माची आठवण आली ना त्याला.
तू राहशील का एवढे दिवस कोणाकडं?
हा?
राहू शकते.
राहू शकते. मम्माची आठवण आल्यावर लगेच बोलवशील.
तसं नसतं, हॅपी हॅपी पाठवायचं असतं, असं रडायचं नसतं. ओके, बरं आता नको रडू, हॅपी हॅपी जाऊ दे बाप्पाला, नाही तर बाप्पा म्हणेल मम्माकडे जाऊ का राजविकाकडे राहू, राजविका माझ्यासाठी रडते, किती बाप्पाला सॅड होईल ग.
पण मला म्हणायचं तो बाप्पा
आवडायचं माझ्या बाळाला. करून नाही शहाणा माझा बच्चा परत येणार नेक्स्ट इयरला.
रोज पाच दिवस राहतो, दहा दिवस कधीच एन्जॉय करत नाही माझ्यासोबत.
बरं, तू मोठी झाली ना मग आपण बाप्पाला म्हणू टेन टेन दिवस राहा आमच्याकडे, टेन डेज, फुल टेन डेज राहा.
तू हां, तू फिफ्थ फिफ्थला गेली ना, तू फिफ्थ क्लासमध्ये, मग बाप्पाला म्हणायचं आमच्याकडे फिफ्टी डेज नो बाबा, त्याची मम्मा चिडेल म्हणून एवढ्या दिवस माझ्या बाळाला ठेवता तुमच्याकडे, असं नसतं.
फिफ्टी डेज माझे.
तू मोठी झाल्यावर टेन डेज ठेवूया आपण. ओके, हॅपी.
कोणीतरी बाहेर जात आणि टाकतो घाण पाण्यात,
कोण
कोणीतरी जातो बाहेर आणि मोठा मोठा बाप्पाला घाण पाण्यात टाकतो.
घाण पाण्यात टाकतात?
म्हणून आपण पाण्यात टाकत नाही बाप्पाला.
हम्म, जाऊ दे आता काय, काही काही लोक नाही ऐकत, आपण नाही तसं करायचं. ठीक आहे, हॅपी आता हॅपी हॅपी बोल बरं. बाप्पा मी सॅड नाही आहे, तू नेक्स्ट इयरला ये. हॅपी हॅपी बोल सोनू, बाप्पाला सॅड नाही करायचं तसं रडून.
तर पप्पाला सांग की उद्या परत ये लवकर.
उद्या? अरे नेक्स्ट इयरला आता.
नाही, उद्या पण बाप्पाच राहतो, परत कोणाला सांगते ना.
अगं माझं बाळ ग, उगाच रडते. असं नाही करायचं सोन्या.
आठवण आली तर रडू का अजून?
आठवण आली तर ड्रीममध्ये बघ ना बाप्पाला, ड्रीममध्ये येईल तुझ्या. एकदा तुला स्कायमध्ये दिसला होता, आठवण आली, छोटी होती तेव्हा तू, आठवतं का स्कायमध्ये बाप्पा दिसलेला तुला? स्कायचा शेप दिसला होता बाप्पाचा. आठ
आता नाही बोलणार तुमच्या दोघांसोबत, तुम्ही टाकलं पाणी त्याला.
अरे देवा, आता काय करायचं हिचं.
अरे बाबू, बाप्पाला त्याच्या घरी जायचं असतं ना, आता परत येईल नेक्स्ट इयरला बाप्पा.
नाही येणार तो.
येतो सोनू, तू तू काय म्हणाली होती, लवकर ये लवकर ये, आला ना बाप्पा लगेच आला की नाही यावर्षी? असंच असतं, आता नेक्स्ट इयरला येतो, तोपर्यंत तू थोडीशी मोठी होणार, लिटल बिट थोडीशी मोठी होणार. मग तू तुझ्या हाताने डेकोरेशन करायचं नेक्स्ट इयरला, तुला आवडतं तसं सगळी तयारी प्रिपरेशन तू करायचं. हं? शाना बच्चा.
आणि मम्मा, तू ते फुल टाकून असत ना गजराचा ग, ते मला ते माझ्या चॉईसनी करा नाही दाखवलं तू.
हां ओके, सगळं तुझ्या चॉईसने करणार बाबा नेक्स्ट इयरला, पण तू रडू नको ओके? पप्पाला वाईट वाटेल, नको रडू बाळा, प्लीज नको रडू. हं?
उद्या उद्या नको, उद्या परत बोल मला सांग. आणि ना नेक्स्ट इयर एक नेक्स्ट इयर ना त्याच्या मम्माकडून नाही जाऊ द्यायचं.
मम्माकडे नाव जाऊन नाही द्यायचं.
नुसतं दहा दिवस, पाच दिवस, फिफ्टीन डेज राहायला पाहिजे.
बरं बरं ठीक आहे, चालेल. आता नाही ना रडणार पण? आता मग हॅपी हॅपी म्हणून बाय बाय, मिस you बाप्पा बोल बरं.
आता नाही रडणार.
तसं बोल गुड्डू. सॅड नसतं करायचं बाप्पाला, बोल मिस you.
Miss you.
छान माझं बाळ.
नंतर चोथ नंतर माझ्या मुलांचं.